नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला आता मस्त घेवड्याची भाजी करूया. ताजा ताजा बाजारातून घेवडा आणलेला आणि छान निवडून वगैरे घेतला. दोन भाग करायचा, म्हणजे त्यात कीड वगैरे असेल तर बघून घ्यायचा, स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचा, त्याची साल वगैरे काढून घ्यायची कसायची आणि छानपैकी बघा मस्त घेवडा निवडून घेतला आहे. मोहरी, जिरा, मस्त कांदा, लसूण परतून घ्यायचा, टॅमॅटो, बटाटा टाकलेला आणि मिरचीवर परतून घ्यायचा आहे. आता तुम्हाला मसाल्यात करायचं तर मसाल्यात करून छान हळद टाकायचं, हिंग टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकून चवीनुसार वाफेवर शिजून द्यायचा. पाण्याचा थोडासा हपका मारायचा आणि वाफेवर मस्त की शिजून द्यायचं. थोडं पाणी ठेवायचं आहे ताटात आणि वाफेवर शिजून द्यायचं. अशी भाजी करून घ्या टिफिनला, जेवणासाठी, भाकरी भातावर तर एक नंबर लागते, चपातीबरोबर छान लागते आणि झटपट होणारी रेसिपी अगदी छान अशी. बटाटे छोटे छोटे स्लाईस केले की आणखीन मस्त शिजतो. अशा प्रकारे नक्कीच भाजी करा. 5-10 मिनिटात शिजणारी भाजी तयार होते. अगदी सकाळी घाई गडबड असेल, जेवणाची घाई गडबड असेल, नक्कीच करून बघा. अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. आता तुम्ही घेवड्याची भाजी काय दाखवता, तर प्रत्येकाला स्वयंपाक करता येत नाही. अशा नवीन मुली असतात त्यांना येत नसेल किंवा अगदीच कोणतरी नवीन मुलगा त्यांनाही आवडत असेल, ज्यांना स्वयंपाक करायला आवडत असेल त्यांनीही भाजी करू शकता. अगदी माझ्या साध्या सिंपल रेसिपी असतात, जाऊन बघू शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अशा प्रकारे घेवड्याची भाजी नक्कीच करून बघा. आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.